पिढ्यानपिढ्या रस्ता नसलेल्या तांड्याला मिळाला रस्ता. माननीय उपविभागीय अधिकारी श्री सुशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी माननीय तहसीलदार राम बोरगावकर यांनी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भर उन्हात रस्त्याची पाहणी करून संबंधित शेतकरी यांना सदर रस्ता झाल्यावर काय फायदा होईल आणि आपल्या जीवनात चांगले बदल होऊन शेतीचा विकास होईल याबाबत महत्त्व पटवून देऊन चोंडी तांड्याला पिढ्यानपिढ्या नसलेला रस्ता उपलब्ध खुला करून दिल्याबद्दल माननीय उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार तसेच मंडळ अधिकारी संतोष चव्हाण, तलाठी राहुल सावरगावे यांचे चोंडी गावातील लोकांनी आणि विशेषतः चोंडी गावातील लोकांनी आणि विशेषतः चोंडी तांड्यातील लोकांनी खूप आभार मानले. कारण की तांड्यातील लहान मुलांना रस्ता नसल्यामुळे आणि गावाजवळ नदी असल्यामुळे पावसाळ्यातले 2 महिने शाळेपासून मुकावे लागायचे व कोणी आजारी पडल्यावर अथवा एखाद्या वृद्ध व्यक्तीस दवाखान्यात घेऊन जायचे म्हणल्यास उचलून घेऊन गेल्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. सदर रस्ता संबंधित शेतकरी श्री वामन पाटील, बाळू पाटील, संजीव चिटे सावकार यांच्या सहमतीने हा रस्ता खुला करण्यात आला आहे.